हाय हॅलो नमस्कार, मी गौरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला आज ना मी तुमच्यासोबत आपल्या घरातली एक छोटीशी गोष्ट आहे जी दररोज आपल्या प्रत्येकाच्या घरात असते आणि दररोज सकाळी आपण त्या वस्तूचा वापर करतो. तर ती गोष्ट वापरून ना आपण आपले केस कशा पद्धतीनं चमकदार मजबूत बनवू शकतो, त्याचसोबत केसांची वाढसुद्धा कशा पद्धतीने सुधारू शकतो, केसांमधला आपला तो तेलकटपणा असतो, कोंडा झालेला असतो तर तो कसा नाहीसा करू शकतो, तर त्याबद्दलची खूप उपयुक्त माहिती जी प्रत्येकालाच उपयोगी पडेल तर ती शेअर केलेली आहे. आता बघा, आपल्या प्रत्येकालाच ना आपले केस मोठे, मजबूत, चमकदार, काळेभोर असावेत असं वाटतं आणि त्यासाठी ना आपण खूप काही वस्तू वापरतो, खूप सगळे प्रोडक्ट्स वापरतो, पण आपल्याला कधी कधी ना म्हणावा तितका त्याचा फायदा होत नाही. आणि शिवाय त्या वस्तू जेव्हा आपण बाहेरून विकत आणतो ना तर त्या खूप महाग असतात आणि त्यामुळे ना आपले खूप सारे पैसेसुद्धा खर्च होतात आणि रिझल्ट जर नाही आला ना तर आपले पैसे वाया जातात आणि वेळसुद्धा वाया जातो आणि त्याचं एक वेगळंच गिल्ट आपल्या मनात येतं. एकतर आपल्या केसांमध्ये काही फरक दिसत नाहीत आणि आपले पैसेसुद्धा जातात आणि वेळसुद्धा जातो. तर त्यासाठी ना घरच्या घरी घरगुती वस्तू वापरून आपण आपले छान केस मे मॅनेजेबल ठेवू शकतो, मेंटेन ठेवू शकतो, केसांची वाढसुद्धा नक्की होऊ शकेल. तर कोणत्या पद्धतीची गोष्ट आहे आणि ती कशी वापरायची तर ते मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर चला आता इथं व्हिडिओला सुरुवात केली आहे. सगळ्यात पहिल्यांदा ना केस धुण्यापूर्वी, जसं मी माझ्या आधीच्या हेअर केअरच्या रुटीनमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की केस धुण्यापूर्वी काही बेसिक गोष्टी जर आपण केल्या ना तर नक्की आपल्या केसांची वाढ खूप छान होईल आणि केस आपले काळेभोरसुद्धा होतील, चमकदार आणि मजबूतसुद्धा होतील. तर आता ना इथं मी तुम्हाला दाखवते की हेअर ऑइलिंग करायचं, की जेव्हा पण आपल्याला केस धुवायचे आहेत ना त्याच्या किमान अर्धा तास किंवा जास्तीत जास्त तुम्ही पूर्ण रात्रभर केस केसांना तेल लावून व्यवस्थित केस चंपी करून ठेवू शकता. आता त्याच्यामुळे काय होतं ना, आपल्या केसांची जी मुळं असतात ना तर ती व्यवस्थित मजबूत व्हायला सुरुवात होते. आपल्या डोक्याचा स्काल्पचा जो भाग असतो ना त्याला पोषण मिळतं, त्यामुळे केसांची वाढ होण्यासाठी मदत होते. आणि जसं मी इथं दाखवले ना, तेल अगदी व्यवस्थित छोटे छोटे सेक्शन करून तेल लावायचं, त्याच्यानंतर हलक्या हाताने केसांना डोक्याला व्यवस्थित मालिश करायची आणि तेल जे आहे ते केसांच्या मुळापासून आणि टोकापर्यंत अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्या केसांची वाढ ना खूप चांगली होईल आणि केस गळती आपली कमी होईल. आता केस जेव्हा आपण तेल लावतो ना त्याच्या आधी केस व्यवस्थित गुंता सोडवून घ्यायचा आणि त्यानंतर ना केसांना तेल वगैरे लावून व्यवस्थित तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर केस धुवू शकता.
तर आज ना आता केस धुण्यापूर्वी आपण एक होम रेमेडी अप्लाय करणार आहोत आपल्या केसांवर, तर त्या होम रेमेडीचा नक्की आपल्याला फायदा होईल. तर ही जी होम रेमेडी आपण वापरणार आहोत ना, तर इथे मी वापरलेली आहे चहा पावडर. चहा पावडर आपल्या सगळ्यांच्या घरी असते आणि दररोज सकाळी आपण चहा करण्यासाठी ही चहा पावडर वापरतो. तर त्या चहा पावडरचा आज आपण आपल्या केसांसाठी वापर करणार आहे. चला तर आता इथे ना एक छोटंसं स्टीलचं भांडं मी ठेवलेलं आहे गॅसवर. भांडं गरम करायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी थोडंसं गरम झालं की पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चहा पावडर. आता इथे पाणी ना मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं तुम्हाला कमी असेल केस छोटे असतील तर थोडंसं कमीसुद्धा घेऊ शकता. पाणी थोडंसं कोमट झालं की त्याच्यामध्ये ना मी चहा पावडर घातलेली आहे आणि चहा पावडर घातल्यानंतर ना गॅस बारीक करायचा आहे आणि व्यवस्थित चहा पावडर जी आहे ना तर ती पाण्यामध्ये पूर्णपणे उकळली पाहिजे. आता गॅस इथे बारीक करायचा आहे जेणेकरून चहा पावडरचा सगळा जो अर्क आहे ना तर तो आपल्या पाण्यामध्ये ना एकदम छान उतरेल आणि आपल्या ज्या पाण्याचा कलर आहे तर तो चेंज होईल. आता या चहा पावडरमध्ये ना थोडंसं बाकीचे मसाला चहा पावडर आहे ती आहे, त्याच्यामुळे थोडे थोडे बाकीचे पानंसुद्धा तुम्हाला दिसत असतील. तर इथे आता छानपैकी चहा पावडर उकळून झालेली आहे आणि पाणी जे आहे ना ते कमी गॅसवरच अगदी अर्ध होईपर्यंत ठेवून द्यायचं. म्हणजे मी एक ग्लास घेतलं आहे तर साधारणतः अर्ध किंवा पाऊण ग्लास होईपर्यंत मी ते उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद केला, हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं. तर आता तुम्ही बघता हे पाणी जे आहे चहा पावडरचं व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता हे वापरायचं कसं? आता हे पाणी आपण आपल्या केसांना वापरलं ना तर आपल्या केसांमध्ये ना भरपूर सारे बदल होणार आहेत. तर इथे ना एका चाळणीमध्ये ना मी हे पाणी व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आता ही जुनीच गाळणी वापरायची जेणेकरून ती आपल्याला रेग्युलरला त्याच यूजसाठी होईल. केसांचं तेल म्हणा किंवा केस हे असे जे काय आपण होम रेमेडी करतो तर त्यासाठी जुनी एखादी चाळणी असेल तर तुम्ही वापरू शकता, गाळणी असेल तर. आता इथे ना याच्यामध्ये ॲड करायचं लिंबू. लिंबू ॲड करायचं जेणेकरून ना लिंबामुळे आपल्या डोक्याची जी स्किनची स्काल्प जो असतो ना तो व्यवस्थित क्लीन व्हायला मदत होते, dandruff कमी व्हायला मदत होते. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आणि हे दोन्ही मिक्स झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आता टाकायची आपली तिसरी वस्तू, तर ती आहे शॅम्पू. आता आपण केस धुण्यासाठी शॅम्पू वापरतो ना तर तो शॅम्पू आपण पाण्यामध्ये डायल्यूट करून सुद्धा वापरतो. पण केस गळती जर तुमची जास्त असेल, केसांना तुम्हाला जास्त व्यवस्थित मॅनेजेबल करायचं असेल, सिल्की शाईन करायचं असेल तर पाण्याबरोबर फक्त शॅम्पू वापरणं इनफ नाही आहे. तर त्यासाठी ही सुद्धा होम रेमेडी तुम्हाला अप्लाय करायला लागेल, ज्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. तर आता काय केलेलं आहे, चहा पावडरचं पाणी, त्याच्यानंतर एक लिंबू आणि त्याच्यामध्ये दोन चमचे किंवा तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही शॅम्पू ॲड करायचा आहे, जो पण तुम्ही शॅम्पू यूज करता तो व्यवस्थित त्याचा फेस करायचा आणि हा फेस आपल्या केसांवर अप्लाय करायचा आणि यानेच आपले केस व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. आता इथं तुम्ही बघू शकताय ना मी व्यवस्थित केस माझे धुतलेले आहेत आणि छानपैकी आता थोडंसं केस वगैरे मी सुकवून घेणार आहे. तर आज जे आपण हे चहा पावडरचं पाणी वापरलेलं आहे तर त्याचे ना केसांना भरपूर सारे फायदे आहेत.
कारण कोणतीही गोष्ट आपण आपल्या चेहऱ्यावर, स्किनवर, केसांवर अप्लाय करतो तर त्याचा आपल्या केसांना काय फायदा होणार आहे तर हे सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं असतं. तर आता बघा, चहा पावडरमध्ये ना भरपूर अँटीऑक्सिडंट असतं जे केसांच्या वाढीसाठी मदत करतात आणि केसांना ना चमकदार सिल्की शाईन बनवतात. त्यासोबत आपण वापरले इथं लिंबू, तर लिंबामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं जे केसांसाठी सुद्धा फायदेशीर असतं आणि त्यामुळे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केसातला कोंडा कमी व्हायला मदत होते. आणि आपल्याला माहिती आहे कोंडा जर कमी झाला ना तर आपोआप केस गळतीसुद्धा कमी होईल आणि केस नॅचरली वाढायला लागतील आणि मजबूतसुद्धा व्हायला लागतात. आता शॅम्पूमुळे ना केसातली घाण तेलकटपणा आहे ना तर तो निघून जातो. शॅम्पूमुळे केस वाढतात किंवा केस मोठे लांब होतात असं होत नाही, नवीन केस उगवतात असं होत नाही. तर के क्लीन करण्यासाठी आपण शॅम्पू वापरू वापरतो. उलट आपण जर शॅम्पू अशा पद्धतीने वापरला ना तर तुम्हाला पहिल्या यूजमध्येच जाणवेल की केस गळती ना खूप खूप प्रमाणात कमी होईल. एरवी काय होतं, केस धुताना आपले भरपूर केस गळतात किंवा केस विंचरताना आपले भरपूर केस गळतात, फणीमध्ये भरपूर केस येतात आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आता माझे केस खूप गळायला लागले तर ते आता कधी बंद होतील. पण अशा पद्धतीनं तुम्ही एकदा जरी चहा पावडरचं पाणी वापरून बघितलं ना तर पहिल्या रिझल्टमध्ये तुम्हाला कळेल की केस धुताना तुमचे किती केस गळालेले आहेत. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आपण व्यवस्थित केस धुवून वगैरे घेणार, त्याच्यानंतर नॅचरली केस सुकवणार, तर त्यानंतर तुम्ही बघू शकाल, तुम्हाला स्वतःला सुद्धा फील होईल की केस तुमचे ना खूप मजबूत झालेले आहेत आणि केस खूप सिल्की झालेले आहेत आणि मेन म्हणजे मॅनेजेबल. जेव्हा आपण केस धुतो ना तर केस आपले ना खूप असे फ्रीझी म्हणजे खूप असे मोठे मोठे दिसतात, वाऱ्यावर नुसते इकडे तिकडे सगळीकडे उडत असतात, मॅनेजच करता येत नाहीत आणि मग तेल लावलं तर एकदम चिपचिपीत दिसतात. तर अशा वेळी ना हे चहा पावडरचं पाणी आपण जेव्हा आपल्या केसांना अप्लाय करतो तर केस अगदी छान सिल्की झालेले तर असतातच असतात, पण व्यवस्थित मॅनेजेबल होतात. म्हणजे तुम्ही जास्त केसांना कोंब वगैरे न करता सुद्धा केस छान तुमचे मॅनेज होऊ शकतात, केस तुम्ही छानपैकी कॅरी करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना केस गळती कमी झाल्यामुळे ना हा उपाय करण्यामध्ये आपल्याला भरपूर जास्त फायदा येतो आणि भरपूर जास्त विश्वाससुद्धा वाटतो. आता घरातलीच तर वस्तू आहे, फक्त आपल्याला थोडंसं चहा पावडरचं पाणी व्यवस्थित छानपैकी रेडी करायचं आहे आणि आपल्या केसांवरती अप्लाय करायचं आहे. रेग्युलर तर आपण शॅम्पू वापरतो आणि बाकीच्या सगळ्या homeremedies पण करत असतो. अशा प्रकारे जर चहा पावडर वापरून केस धुतले तर केस गळती ना तुम्ही बघाल काही दिवसातच बंद होतील आणि तुमचे केससुद्धा ना छान मऊ, चमकदार आणि मजबूत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनफ्रीझी मॅनेजेबल होतील आणि केसांचा व्हॉल्यूमसुद्धा ना खूप जास्त दिसेल. म्हणजे तुम्ही वेणी घालत असाल ना तर पूर्वी तुमची वेणी एकदम बारीक पातळ दिसेल, पण अशा पद्धतीनं तुम्ही रेग्युलर केस धुवायला लागलात ना तर केसांचा जो व्हॉल्यूम आहे ना तो जास्त दिसून तुमची वेणीसुद्धा जाड दिसायला लागेल, जेणेकरून तुमच्या केसांमध्ये खूप छान ग्रोथ होईल, केस तुमचे मुळापासून मजबूत होतील, केसांना भरपूर सारं पोषणसुद्धा मिळेल. तर अशा पद्धतीनं नक्की एकदा शॅम्पू करताना त्यामध्ये चहा पावडरचं पाणी नक्की ॲड करा, तुम्हालासुद्धा नक्की फायदा होईल.
तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, तुम्हाला नक्की व्हिडिओ आणि इन्फॉर्मेशन युजफुल ठरेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much, bye bye, take care.